साठी तयारी करतोय. आपला आजचा विषय आहे इतिहास. इतिहासाचा पाचवा धडा सामाजिक व धार्मिक प्रबोधन हा आपण शिकलेलो हा धडा आपण शिकलेलो आहोत. तर आज आपण त्या धड्यावरील प्रश्नांचं विश्लेषण करणार आहोत. तर सुरू करूया विलंब न लावता. प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. राजा राममोहन रॉय यांनी इसवी सन अठराशे अठ्ठावीस मध्ये कशाची स्थापना केली? कोणत्या समाजाची स्थापना केली? छान प्रश्न आहे. राजा राममोहन रॉय यांनी अठराशे अठ्ठावीस साली कोणत्या समाजाची स्थापना केलेली आहे? चला पटकन उत्तर द्या. राजा राममोहन रॉय यांनी अठराशे अठ्ठावीस मध्ये कोणत्या समाजाची स्थापना केली? राईट, तर काय उत्तर आहे याचा? ब्राह्मो समाजाची. कोणत्या समाजाची स्थापना केली? ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. ब्राह्मो समाजाची. राजा राममोहन रॉय यांनी अठराशे अठ्ठावीस मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. क्लिअर. दुसरा चुकीचा पर्याय ओळखायचा आहे. ब्राह्मो समाजाचे कार्य. तर ब्राह्मो समाजाचे कार्य विधवा पुनर्विवाह, स्त्रियांचे शिक्षण यांना समर्थन, सतीप्रथा, बालविवाह, पडवा पद्धती यांना विरोध केला त्यांनी, बरोबर आहे. त्यानंतर अस्पृश्योद्धार करणे हे मुख्य कार्य. तर काय मुख्य कार्य हा होता का? अस्पृश्योद्धार करणे हा चुकीचा वाक्य आहे. अद्वैतवादी विचारसरणी विकसित करणे हा बरोबर आहे. तर आपला उत्तर काय असणार आहे दुसऱ्याचा? दुसऱ्याचा उत्तर असणार आहे तीन. दुसऱ्याचं उत्तर काय असणार आहे? तीन असणार आहे. चुकीचा पर्याय ओळखा असा प्रश्न आलेला आहे, तर चुकीचा पर्याय आहे पर्याय आहे तीन. ठीक आहे, अद्वैतवादी विचारसरणी त्यांनी विकसित केलेली होती. क्लिअर. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. महात्मा ज्योतिराव फुले सत्यशोधक समाज, बरोबर आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली अठराशे त्र्याहत्तर मध्ये. कुठं केली? सतराशे त्र्याहत्तर असेल है ना, अठराशे अठराशे त्र्याहत्तर कुठं केली? अठराशे त्र्याहत्तर मध्ये त्यांनी सत्य समाजाची स्थापना पुण्यामध्ये केलेली होती. स्वामी दयानंद सरस्वती अठराशे पंच्याहत्तर यांनी स्वामी दया यांनी काय केलं? आर्य समाजाची स्थापना केली. दादोबा पांडुरंग तर्खडकर प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष अठराशे अडुसष्ट काहीतरी आहे, कन्फ्यूज आहे मी याच्यावर थोडासा. स्वामी विवेकानंद रामकृष्ण मिशन अठराशे सत्त्याण्णव. आता इथं प्रश्न असा आहे की दादोबा पांडुरंग दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली का? काय उत्तर असणार आहे? दादोबा पांडुरंग तर्खडकर हा वाक्य हा जे वाक्य आलेला आहे हा बरोबर आहे की आत्माराम आत्मारंग पांडुरंग तर्खडकर असा पाहिजे होता? काय पाहिजे होता? आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे पहिले अध्यक्ष होते प्रार्थना समाजाचे. तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी परमहंस सभा, कोणती सभा स्थापन केली होती? परमहंस नावाची सभा स्थापन केली होती आणि याचे सदस्य नंतर प्रार्थना सभेमध्ये आलेले होते. तर आन्सर काय असणार आहे? तीनच्या तीनचा आन्सर असणार आहे आपला तीन. चुकीचा पर्याय कोणता आहे? तीन नंबरचा. रामकृष्ण मिशनची स्थापना करणारे कोण? तर रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली?
रामकृष्ण मिशनची स्थापना अठराशे सत्त्याण्णव मध्ये करणारे कोण? स्वामी विवेकानंद. तर आन्सर काय? फोरचा आन्सर काय होणार आहे? वन होणार आहे, वन, राईट. येस, फोरचा आन्सर उज्ज्वला निखाडे, बरोबर, वन. नेक्स्ट क्वेश्चन, प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण होते? हा, तर आता आपला उत्तर बरोबर यायला पाहिजे. प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर होते की डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर? बघा, या दोन प्रश्नांमध्ये कन्फ्युजन होतो. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी परमहंस सभेची स्थापना केली, तर प्रार्थना समाजचे पहिले जे अध्यक्ष होते ते होते डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर. कोण होते? डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष होते आणि हे त्यांचे बंधू आहेत. कोणाचे? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे बंधू आहेत डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर. राजा राममोहन रॉय यांसारख्या समाजसुधारकांनी केलेल्या मदतीमुळे रिकामी जागा गव्हर्नरला सतीबंदीचा कायदा करता आला. कोणत्या गव्हर्नरनी सतीबंदीचा कायदा कायदा केला? Lord Wellesley, Lord William Bentinck, Lord Robert Clive, Lord Cornwallis. तर सहाव्याचा उत्तर काय असणार आहे? चला पटकन आन्सर द्या. लॉर्ड हा लॉर्ड विलियम बेंटिंक यांनी सतीबंदीचा कायदा केला अठराशे अठ्ठावीस मध्ये, एकोणतीस मध्ये, सॉरी, अठराशे एकोणतीस मध्ये त्यांनी कायदा केलेला आहे. राजा राममोहन रॉय यांनी कोणत्या वृत्तपत्राद्वारे जनजागृती केली? राजा राममोहन रॉय यांच्या वृत्तपत्राचे नाव काय आहे? राजा राममोहन रॉय यांच्या वृत्तपत्राचे नाव काय आहे? तर राजा राममोहन रॉय यांच्या वृत्तपत्राचे नाव काय आहे? संवाद कौमुदी. काय नाव आहे? संवाद कौमुदी. तर आन्सर काय असणार आहे? वन. सेवन का आन्सर क्या होगा? वन होगा, one. Seven correct answer is one, है ना. हम्म. संवाद कौमुदी हा राजा राममोहन रॉय यांनी स्थापन केलेला वर्तमानपत्र आहे. ब्राह्मो समाजाची स्थापना कोठे झाली? तर ब्राह्मो समाजाची स्थापना राजा राममोहन रॉय केली आणि ते कुठले होते? बंगालचे होते. तर याचे उत्तर काय असणार आहे? आठच्या आठ का करेक्ट आंसर क्या हो जाएगा? The correct answer of eight number question is two. Brahmo समाजाची स्थापना बंगालमध्ये झालेली आहे. शीख समाजातील सुधारणावादी परंपरा चालू ठेवली कोणत्या सभेने? सिंग सभेने. हे आपण शिकलो. सिंग सभेने. कोणत्या सभेने? सिंग सभेने. ओके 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 एक मिनिट. सिंग सभा स्थापन झाली होती, त्यांनी सुरुवात केली आणि पुढे सुरू करून ठेवली अकाली चळवळीने. अकाल चळवळ, अकाल अकाली तख्त वगैरे आहे तिथं. तो अकाली दल नावाचा पक्ष सुद्धा यातूनच निघालेला आहे. नाईनच्या टू होईल, नाईनच्या वन नाही, नाईनच्या आन्सर टू होईल, टू. हा, नाईनच्या उत्तर टू आहे बेटा. हा, सिंग सभेने सुरुवात केली सुधारणावादी विचारांची, पण ती परंपरा चालू कोणी ठेवली? तर अकाली चळवळीने. पुढे जाऊन अकाली चळवळीने सुरू ठेवली. सिंग सभेने समाजात शिक्षणाचा प्रसार आणि आधुनिकीकरण घडवून आणल्या. कोणत्या समाजात? सिंग सभा कोणत्या समाजाशी संबंधित आहे? सिंग सभा ही कोणत्या समाजाशी संबंधित आहे?
सिंग सभा ही कोणत्या समाजाशी संबंधित आहे? हा यस, शीख लोकांची, शीख है ना, पंजाबी लोक म्हणतो आपण, त्यांच्याशी संबंधित आहे, पंजाबमध्ये होती, राईट. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सोपा प्रश्न आहे, पटकन सांगून द्या. अकराचा अकराचं उत्तर काय होईल? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? हम्म कोलकाता कोलकाता येथे हिंदी कॉलेजची स्थापना करणारे कोण?
पडलं का?
कोलकाता येथे हिंदी सम हा अकराचा चार होईल, बरोबर आहे. अकराचा उत्तर चार होईल, राईट. अकराचं उत्तर चार होईल, महात्मा ज्योतिबा फुले, करेक्ट आन्सर. बाराचा काय होईल? कोलकाता येथे हिंदू कॉलेजची स्थापना करणारे कोण? कोलकाता येथे महात्मा ज्योतिराव फुले, राजा राममोहन रॉय, स्वामी विवेकानंद, राजा राममोहन रॉय. काय आहे आन्सर? राजा राममोहन रॉय यांनी हिंदू कॉलेजची स्थापना केलेली होती. बाराचा काय आन्सर असणार आहे? तीन. यस, बाराचा आन्सर तीन असणार आहे. हा तीन, बरोबर. वाचत चला, मागे पुढे झालेले ऑप्शन. चित्रातील व्यक्ती कोण आहे ते ओळखा. आता इथं चित्रच घेतला नाही मी तो, म्हणजे हा प्रश्न आपल्याला बाद करावा लागेल. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा झाली? हा अठराशे त्र्याहत्तर मध्ये, अठराशे त्र्याहत्तर मध्ये. चौदाचा आन्सर काय असणार आहे? सत्यशोधक समाजाची स्थापना अठराशे त्र्याहत्तर मध्ये. चौदाचा उत्तर काय असेल? दोन. चौदाचं उत्तर असणार आहे दोन, राईट. वेदांकडे परत चला हे ब्रीदवाक्य असणारी संस्था कोणती? वेदांकडे परत चला हे ब्रीदवाक्य असणारी संस्था आहे आर्य. पंधराचा काय होईल? तर वेदांकडे परत चला हे ब्रीदवाक्य असणारी संस्था आहे आर्य समाज. ठीक आहे, हम्म राईट. त्यानंतरचा प्रश्न, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? तर हा स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला आहे, स्वामी दयानंद सरस्वती. तर उत्तर काय असणार आहे सोळाचा? एक. पुढचा प्रश्न, आर्य समाजाची तत्वज्ञानासंबंधी नसलेली बाब ओळखा.
आर्य समाजाची तत्वज्ञानाशी संबंधित असलेले प्राचीन वैदिक धर्म हाच खरा धर्म आहे, बरोबर. त्यांनी काय सांगितलं? आर्य समाजाने सांगितलं की प्राचीन वैदिक धर्म हाच खरा धर्म आहे. वेदांकडे परत चला हे ब्रीदवाक्य बरोबर आहे. जातीभेद पाडू नका, उठा जागे व्हा, ध्येय प्राप्तीपर्यंत थांबू नका, हा संदेश कोणी दिला होता? हा जो संदेश आहे हा स्वामी विवेकानंद यांनी दिला होता. हा कोणाचा संदेश आहे? स्वामी विवेकानंद यांचा संदेश आहे. त्यामुळे उत्तर काय असणार आहे? चुकीचा विचारलेला आहे, नसलेली बाब म्हणते, म्हणजे उत्तर असले चार. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. पुढे पुढील घटनांचा योग्य कालानुक्रम असलेला पर्याय लिहा. आता यासाठी आपल्याला काय पाहिजे माहीत? आपल्याला या सगळ्यांची डेट माहीत माहीत पाहिजे. काय माहीत पाहिजे? डेट. तर शिकागो धर्म परिषद अठराशे ब्याण्णव आहे. पहिली मुलां मुलींची शाळा अठराशे अठ्ठेचाळीस, भिडेवाडा, पुणे. आर्य समाजाची स्थापना अठराशे पंच्याहत्तर आणि हिंदू महासभेची स्थापना एकोणीसशे पंधरा काहीतरी आहे. इथं कन्फ्यूज आहे मी. हा, तर आपल्याला तीन तर परफेक्ट माहीत आहेत, काही टेन्शन नाही. तर सर्वात पहिले काय येईल? आर्य समाजाची स्थापना अठराशे पंच्याहत्तर, नाही पहिले पहिली मुलींची शाळा, तर दोन नंबरच्या पहिले येईल आणि दोन नंबरच्या पहिले फक्त दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये आहे, त्यामुळे आपला उत्तर असणार आहे दोन. नाईन्टीन का आन्सर क्या हो जाएगा? दो हो जाएगा. ठीक आहे. आणि हे डेट अशा पाठ पाहिजे बेटा, बिलकुल वर्ष जसं मी लिहिलं ना, पहिली मुलींची शाळा अठराशे अठ्ठेचाळीस, पुन्हा भिडेवाडा, एकदम व्यवस्थित, काहीच टेन्शन ठेवायचं नाही. हिस्ट्री म्हणजे एकदम मस्त सब्जेक्ट आहे. भारतीय तरुणांना उठा जागे व्हा, ध्येय प्राप्तीपर्यंत थांबू नका, असं कोणी सांगितलं? असं सांगितलं स्वामी विवेकानंद यांनी. तुम्हाला तेच म्हणतो मी, अभ्यास करा रे व्यवस्थित. काय होईल आन्सर याचा? उठा जागे व्हा व ध्येय प्राप्तीपर्यंत थांबू नका. कोणी सांगितलं आपल्याला? स्वामी विवेकानंद यांनी सांगितलं. कोणी सांगितलं? स्वामी विवेकानंद. शिकागो येथील विश्व धर्म परिषदेत हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व कोणी केले? हा पण उत्तर काय असणार आहे? शिकागो येथील धर्म परिषद स्वामी विवेकानंद यांनी आपला हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व केलेले होते. ठीक आहे, चला बावीस नंबरचा प्रश्न बघा. गोपाळ हरी देशमुख नाही, रा रामकृष्ण मिशन इथं आहे बावीस नंबर. रामकृष्ण मिशनची स्थापना यांनी केली. कोणी केली रामकृष्ण मिशनची स्थापना? स्वामी विवेकानंद यांनीच केलेली आहे. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. पुढे डिप्रेस क्लासेस मिशन या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट कोणते? शीख समाजात शिक्षणाचा प्रसार करणे नाही, अस्पृश्यांचा उद्धार करणे यस, कामगारांचा अत्याचार सुरू करणे, वैदिक धर्मास पुनरुज्जीवन देणे. काय उत्तर असणार आहे? ट्वेंटी थ्रीच्या टू, ट्वेंटी थ्रीचं उत्तर काय होईल?
ट्वेंटी थ्री का उत्तर क्या होगा? विठ्ठल रामजी शिंदे. विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस क्लासेस मिशन सुरू केले आणि त्यांचा मुख्य उद्देश होता अस्पृश्यांचा उद्धार करणे. अस्पृश्यांचा काय करणे? उद्धार करणे हा त्यांचा मुख्य उद्देश होता. तेवीसच्या दोन. चोवीस, विठ्ठल रामजी शिंदे यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी depressed class mission, depressed class mission या संस्थेची स्थापना केलेली आहे. चोवीसच्या काय आन्सर असणार आहे? दोन. चोवीसच्या आन्सर काय असणार आहे? दोन हा उत्तर असणार आहे. डिप्रेस्ड क्लास मिशन याची स्थापना कोणी केली? विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलेली आहे. गुड. हा, तुमचे उत्तर बरोबर येत आहेत, छान. पुढे, बाजूचे दाखवलेले व्यक्ती कोणत्या घटनेशी निगडीत आहे याचा अचूक पर्याय लिहा. आता हा हे पण चित्र मी घेतलं नाही, ठीक आहे, ते बघू आपण कधीतरी. पुढे, गोपाळ हरी देशमुख यांनी कोणत्या साप्ताहिकातून लिहिलेले शतपत्रे सामाजिक व सांस्कृतिक विषयावर भाष्य केलेले आहे? कोण कुठं लिहिलं शतपत्रे त्यांनी? प्रभाकर. कुठं लिहिलं? प्रभाकर या वृत्तपत्रामध्ये त्यांनी आपली शतपत्रे लिहिलेली आहे आणि समाजावर टीका केलेल्या आहेत. तर प्रभाकर. महात्मा फुले यांनी रिकामी जागा साली पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली अठराशे अठ्ठेचाळीस. केव्हा काढली? पुण्यात मुलींची पहिली जी शाळा आहे ती अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये कोणी काढली? राज आपला महात्मा ज्योतिबा फुले. सत्तावीसच्या उत्तर काय असणार आहे? दोन असणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा काढलेली आहे. पंडित ईश्वरचंद विद्यासागर यांच्यासोबत विधवांच्या पुनर्विवाहाला मान्यता मिळवून देण्याकरिता प्रयत्न केले. कोणी केले? वीरेशलिंगम पंतलू, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, गोपाळ गणेश आगरकर, महात्मा फुले. तर वीरेशलिंगम पंतलू यांनी पंडित ईश्वरचंद विद्यासागर यांच्यासोबत विधवा पुनर्विवाहासाठी प्रयत्न केलेला आहे. ओके, कोण आहे? वीरेशलिंगम पंतलू. गोपाळ गणेश आगरकर यांनी आपल्या या वृत्तपत्रातून बालविवाह संमती वयाचा कायदा यावर परखड मते मांडली. गोपाळ गणेश आगरकर यांचं आता बघा, मराठा आणि सुधारक हे दोन वृत्तपत्रे लोकमान्य टिळकांचे आहेत. त्याच्यापैकी एक मराठीचा आहे आणि एक इंग्रजीचा होता. तर जो मराठीवाला होता त्याच्यामध्ये गोपाळ गणेश आगरकर होते आणि त्याचं नाव होता सुधारक. काय नाव होता? सुधारक असं नाव होता. आणि हा जो मराठा होता हा इंग्रजीमध्ये वृत्त वर्तमानपत्र यायचा, लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेला. तर सुधारकमध्ये गोपाळ गणेश आगरकर यांनी आपली मते मांडलेली आहे सुधारक या वृत्तपत्रात. क्लिअर? देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवणारे कोण? महर्षी धोंडो केशव कर्वे, महात्मा फुले, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, गोपाळ हरी देशमुख. काय उत्तर असणार आहे थर्टीचा?
थर्टीचं उत्तर काय असणार आहे? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. तीसच्या उत्तर काय असणार आहे? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवलेली होती. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिखला लिहिला? ताराबाई ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला आहे. ओके, यस, थर्टी का तीन होगा आणि थर्टी वनचा एक होईल. थर्टी वनचा काय होईल? एक. ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला आहे. फार फेमस ग्रंथ आहे. विसाव्या शतकातील भारतातील पहिले महिला विद्यापीठांच्या प्रयत्न, कोणाच्या प्रयत्नामधून पहिले विद्यापीठ उभे राहिले? तर ते आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या प्रयत्नामुळे पहिला विद्यापीठ निर्माण झाला होता. तर थर्टी टूचा काय होईल? वन. अनाथ अनाथ बालिकाश्रमची स्थापना कोणी केली? ते पण महर्षी धोंडो केशव कर्वे यांनीच केलेली आहे. आणि अनाथ बालिकाश्रम निर्माण करणारे कोण? बालिका आश्रम, अनाथ बालिका आश्रम महर्षी कर्वे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनीच अनाथ बालिकाश्रम सुरू केलेला आहे. ओके, चला नेक्स्ट जाऊ आपण. शारदा सदन या संस्थेची स्थापना आणि सेवा सदन. आता शारदा सदन, सेवा सदन दोन्हीमध्ये रमाबाईच आहेत. एकामध्ये पंडिता रमाबाई, एकामध्ये रमाबाई रानडे. तर शारदा सदन जे आहे त्याच्यामध्ये कोण आहेत? तर पंडिता रमाबाई. कोण आहेत? पंडिता रमाबाई, है ना, शारदा सदन. आणि सेवा सदन ह्या सुरू करणाऱ्या कोण? रमाबाई रानडे. इथं परिचारिकाचं शिक्षण दिला जायचा आणि इथं जे विधवा बाया होत्या त्यांच्या राहण्याची सोय केलेली होती शारदा सदन इथं. ओके, तर शारदा सदन लक्षात ठेवायचा पंडिता रमाबाई, आणि सेवा सदन हे पंडिता सॉरी रमाबाई रानडे, महादेव गोविंद रानडे यांच्या पत्नी होत्या त्या. ओके, तर रमाबाई रानडे यांनी सेवा सदन ही संस्था स्थापन केली परिचारिकांसाठी. Okay, the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना करणार कोण? तर अब्दुल लतीफ. कोण आहे? अब्दुल लतीफ हा व्यक्ती, हे व्यक्ती आहेत, है ना. The Mohammedan literary society, Mohammedan literary society सुरू करणारे कोण? तर अब्दुल लतीफ. मोहम्मदन लिटररी सोसायटी सुरू करणारे कोण? अब्दुल लतीफ हे आहेत. सर सय्यद अहमद खान यांनी रिकामी जागाची स्थापना केली. Mohammedan Anglo Oriental College, Hindu college, महिला विद्यापीठ, the Mohammedan literary society. तर मोहम्मदन लिटररी सोसायटी आताच बघितलं आपण, अब्दुल लतीफ आहेत. तर हिंदू कॉलेज त्यांनी सुरू केलं नसेलच ना. तर काय आहे? मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेज हा आता अलीगड विद्यापीठ म्हणून फेमस आहे, अलीगड विद्यापीठ म्हणून फेमस आहे. हा सर सर सय्यद अहमद खान यांनी सुरू केलेला होता. ओके, हिंदू समाजाला मानाचे स्थान मिळावे या हेतूने ही संस्था स्थापन करण्यात आली. बनारस हिंदू विद्यापीठ, प्रार्थना समाज, हिंदू महासभा, आर्य समाज. हिंदू समाजाला मानाचे स्थान मिळावे यासाठी हिंदू महासभा काय स्थापन करण्यात आलं? एकोणीसशे पंधरा मध्ये वाटते हिंदू महासभा स्थापन करण्यात आली. अडतीसच्या काय होईल मग? अडतीसच्या आन्सर होईल थ्री. हिंदू महासभा स्थापन करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणी केली? राष्ट्रीय आर एस एस ची स्थापना कोणी केली? फार इम्पॉर्टंट प्रश्न आहे. आर एस एस ची स्थापना कोणी केली? तर स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, पंडित मदन मोहन मालवीय, गोपाळ गणेश आगरकर. तर याचं उत्तर काय आहे? डॉक्टर डॉक्टर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणी केली? डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी केलेली आहे. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी आर एस एस ची स्थापना केलेली आहे. लक्षात ठेवायचं एकोणचाळीसच्या दोन, एकोणचाळीसच्या दोन लक्षात ठेवायचं बिलकुल. चाळीस, हिंदू धर्मातील सर्व जातींना मुक्त प्रवेश, पतित पावन मंदिर, पही नाही, पतित पावन मंदिर. हा पतित पावन मंदिर कुठे आहे? रत्नागिरीमध्ये वाटते. रत्नागिरीमध्ये कोणी सुरू केलं? तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एक पतित पावन मंदिर सुरू केला होता. त्या मंदिरामध्ये त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांचा सहभोजनाचं आयोजन ठेवलेला होता. स्व विदा सावरकर यांनी सुरू केलेला होता. ठीक आहे. हम्म गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांना पारितोषिक मिळाले. कशासाठी मिळाले नोबेल पारितोषिक? यांना नोबेल पारितोषिक मिळाले साहित्यमध्ये. कशामध्ये मिळालेले आहे? साहित्यमध्ये. कोणती पुस्तक लिहिली? गीतांजली. कोणती लिहिली? गीतांजली नावाची पुस्तक लिहिली. केव्हा मिळाला? नाईन्टीन फोर्टीन मध्ये रवींद्रनाथ टागोर यांना साहित्याचे पारितोषिक, नोबेल पारितोषिक मिळालेले आहे गीतांजली या पुस्तकासाठी. गीतांजली या पुस्तकासाठी मिळालेलं आहे. बरं, प्रबोधन काळात सी व्ही रमन यांना काय मिळालेलं आहे? विज्ञान या यांना सुद्धा नोबेल पारितोषिक मिळाला. C V Raman, Raman effect म्हणून आहे. रमन इफेक्ट म्हणून त्यांनी एक शोध लावला होता सी व्ही रमन यांनी, त्यांना सुद्धा विज्ञान या विषयामध्ये नोबेल पारितोषिक मिळालेला आहे. कोणत्या विषयामध्ये? विज्ञान या विषयामध्ये. चित्रामध्ये दाखवलेल्या व्यक्तीने कोणत्या संस्थेची स्थापना केली? सेवा सदन, अनाथ बालिकाश्रम, बालहत्या प्रतिबंधक गृह, डिप्रेस क्लास मिशन. चला त्रेचाळीसच्या सांगा मला पटकन, मला काय आन्सर आहे? त्रेचाळीसच्या उत्तर काय होणार आहे? हम्म महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी काय स्थापन केलं? सेवा सदन. अरे काही पण डिप्रेस सेवा सदन तर पंडिता रमाबाईचा आहे ना बेटा, रमाबाई रानडेचा आहे ना. हम्म फोर्टी थ्रीचा आन्सर काय आहे? हे कोण आहेत? महर्षी धोंडो केशव कर्वे आहेत हे. आणि त्यांनी हा दोन यस त्यांनी अनाथ आश्रमाची स्थापना केली आणि आणि अनाथ बालिकांसाठी त्यांनी आश्रम उघडला. हा, त्यांच्या प्रयत्नामुळेच नंतर विद्यापीठ बनला तो महिला विद्यापीठ. चित्रातील व्यक्ती कोणते ओळखा. आता इथं चित्रच घेतला नाही मी, त्यामुळे हा प्रश्न आपण तीन प्रश्न आपण सोडून दिले, कारण चित्रच घेतले नाही त्या लोकांचे तर कसं सांगता येईल की कोणाचं आहे म्हणून. ठीक आहे, तर ठीक आहे, आता थांबू आपण. चौवेचाळीसचं उत्तर सांगता येणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. उद्या आपण उद्याच्या क्लासमध्ये आपण जो आपण भारताचा संविधान, भारताची संसद हा धडा शिकून घेतलेला आहे त्याच्यावरच्या प्रश्नांचे विश्लेषण बघू आणि परवा आपण नवीन सायन्सच्या विषयाला सुरुवात करू. चला मग, बाय बाय, जय हिंद, वंदे मातरम.